वंशाला दिवा म्हणून मुलगाच हवा अशी अजूनही अनेक कुटुंबामध्ये भावना असते. त्यामुळं दुर्दैवानं गर्भलिंग निदान करून उदरातच मोकळ्या कळ्या मारल्या जातात. एकीकडे मुलगी नको ही मानसिकता दिसत असताना कोल्हापुरातील बोंद्रेनगर परिसरात मात्र मुलीच्या जन्माचं जोरदार स्वागत करण्यात आलं. शिवशक्ती नगरातील निल्ले पाटील कुटुंबात सानवीचा जन्म झाला. सात महिन्याच्या सानवीचा आणि पावणे दोन वर्षाच्या सृष्टीचं मिरवणूक काढून घरच्यांनी दोन्ही मुलींचं स्वागत केलं. मुलींचा हा अनोखा गृहप्रवेश सोहळा चर्चेत आहे. कोल्हापुरातल्या बोंद्रेनगर परिसरातील शिवशक्ती नगरमध्ये मीना आणि संजय निल्ले पाटील राहतात. मंगळवारी सकाळपासूनच त्यांच्या घरात लगबग सुरू होती. बंगल्याला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शिवाय फुग्यांची आकर्षक सजावट करून फुलांच्या पाकळ्यांच्या पायघड्याही घालण्यात आल्या होत्या. मुलीच्या स्वागतासाठी निल्ले पाटील कुटुंबीय उत्साहानं तयार झाले होते. मंगळवारी सायंकाळी बोंद्रेनगर रिंग रोडपासून एक मिरवणूक निघाली. सात महिन्यांची सानवी आणि तिची पावणे दोन वर्षाची चुलत बहीण सृष्टी या दोघींची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. निकिता आणि शुभम निल्ले यांची कन्या सृष्टी आणि पूनम सिद्धांत निल्ले यांची मुलगी सानवी या दोघींचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. आपल्या दोन्ही नातींच्या स्वागतासाठी आजी मीना आणि आजोबा संजय निल्ले पाटील यांनी हा अनोखा सोहळा साजरा केला. त्यासाठी कुटुंबीय, मित्रमंडळी आवर्जून हजर होते. सानवी आणि सृष्टीवर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करत दो यावेळी संगीता पवार, सीमा बारड यांच्यासह महिलांनी औक्षण केलं. लक्ष्मीच्या पावलांनी या चिमुकल्या मुली घरात आल्या आणि मुलगी जन्माचाही आदर सन्मान करावा असा संदेश यातून देण्यात आला. यावेळी बालाजी पवार, महेश पन्हाळकर, नितीन बारड यांच्यासह नातेवाईक उपस्थित होते.